खूपच भारी अशी आपली इथे कच्च्या टोमॅटोची मेथी कांद्याची पात वापरून जबरदस्त आपली इथे टोमॅटोची चटणी बनलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त झालेली आहे.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कच्च्या टोमॅटोपासून चटणी बघणार आहोत, तर तेही भरपूर कांद्याची पात आणि मेथी टाकून करणार आहोत. तर ज्यांना आवडत नाही तेही आवडीने खातील अशा पद्धतीची जर चटणी बनवली तर यूट्यूबवर पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल मेथी कांद्याची पात टाकून कच्च्या टोमॅटोची चटणी कशी बनवायची आहे. तर वेळ न वाया घालता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
हिरव्या टमाट्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेणार आहे आणि कच्चे टोमॅटो स्वच्छ असे पुसून धुतल्यानंतर पुसून घ्यायचे. पुसल्याच्यानंतर असे 2 भाग करायचे एका टोमॅटोचे आणि ते तेलामध्ये असे पसरट कढई घ्यायची टोमॅटो भाजता वेळेस आणि त्या कढईमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे टोमॅटो घालून घ्यायचे, म्हणजे ते एक साथ छान अशी भाजून निघतात कढईमध्ये. आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, त्यावर झाकण ठेवायचं आहे. छान अशी वाफ येईपर्यंत आपण कांद्याची पात इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर इथे मी कांद्याची पात इथे चिरून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने कांद्याची पात आपल्याला इथे चिरून घ्यायची आहे. तर हे कांद्याची पात कच्च्या टोमॅटोच्या चटणीमध्ये घातल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते, चव येते आणि छान लागते आपली ही टोमॅटोची चटणी, ही हिरव्या टोमॅटोची चटणी. तर तुम्ही नक्कीच एक वेळेस ही कांद्याची पात घालून टोमॅटोची चटणी बनवा, मस्त जबरदस्त लागते. तर बघा आता आपण ह्याला पलटी मारून घेणार आहोत. जे आपला पापड काढायचा जो चिमटा असतो ना, त्या चिमट्यानं फिरवून घ्यायचे, कारण तर हे गरम असल्यामुळे आपण हात नाही लावू शकत, त्यामुळे असे चिमट्याच्या साहाय्याने पलटी मारून घ्यायचे किंवा मग चमच्याच्या साहाय्याने केले तरीही चालेल. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एक एक असे टोमॅटो जे आहेत खालच्या साईडने छान असे भाजलेले आहे, तर पलटी मारून घ्यायची आहे. तर आपल्याला याच्या दोन्ही साईड अशा मीडियम फ्लेमवरच छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर म्हणजे झाकून ठेवलं ना त्याच्याला छान अशी वाफ येते आणि मस्त असं टोमॅटो आपले त्यामध्ये शिजून निघतात. तर तुम्ही बघू शकता सुंदर असे झालेले आहेत. परत 2 मिनिटाच्या नंतर मी झाकण काढून घेतलं आणि आता आपण हे चौ बाजूनी म्हणजे चारही सगळ्या बाजूनी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असे आपले इथे भाजून झालेले आहेत कच्चे टोमॅटो. आता आपण इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तर हिरवी मिरचीचं तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आपापल्या आवडीनुसार हिरवी मिरचीचं प्रमाण घालायचं आहे. तर बघा, सुंदर असे मिरच्यांना सुद्धा छान अशी त्याबरोबर वाफ आलेली आहे. तर इथे मी खलबत्ता घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतला. खाली कापड ठेवायचा आहे, म्हणजे आपली फरशी फुटत नाही खालची सुद्धा, ही सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण या खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कच्चे टोमॅटो भाजलेले टाकून घेतलेले आहे. पहिले सुरुवातीला आपल्याला हिरव्या मिरच्यावरच कुटून घ्यायच्या आहे, कारण तर टोमॅटोला पाणी सुटलेलं असते. ज्यावेळेस खलबत्त्यात आपण कुटू त्यावेळेस थोडंसं पाणी आले तर ती आपल्या तोंडावर उडून येण्याची भीती असते. त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या अगोदर कुटून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण हे टोमॅटो ठेचून घेत आहे. तर बघा, भन्नाट अशी जबरदस्त अशी चव ह्या टोमॅटोची वाटणार आहे खलबत्त्यात वाटल्यामुळे. मिक्सरमध्ये न काढता खलबत्त्यात वाटून एक वेळेस अशा पद्धतीची चटणी तुम्ही ट्राय करा. तर आता आपण हे वाटून झालेलं कच्चे टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वाटून झालेले कच्चे टोमॅटो आपण काढून घेतलेले आहे. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम करायला ठेवण्यासाठी आपल्याला 2 चमच तेल टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. तर आपण आता कढईत तेल तापेपर्यंत साहित्य पाहूयात. तर इथे मी ठेचून घेतलेले हिरवे टमाटर, मेथी, कांद्याची पात आणि जिरे लसूण बारीक करून घेतलेली पेस्ट, कोथिंबीर. तर आता आपले इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये 1 चम्मच मोहरी घालून घेऊ. मोहरी आपल्याला छान असे तेलामध्ये तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडीत आली की लगेच आपल्याला 1 चम्मच जिरे घालून घ्यायचे आहे. तर आता आपण यामध्ये जिरे घातलेले आहे. जिरे छान तडतडलेले आहे. तर तुम्ही पक्षा मस्त तेलामध्ये फुटलेले आहे. आता आपण याच्यामध्ये लसणाची पेस्ट घालणार आहोत. तर लसणाची पेस्टसुद्धा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. तर टोमॅटोची चटणी बनवताना आपण कांद्याचा वापर करणार नाही. हळद घालायची अर्धा चम्मच, कारण तर आपण इथे कांद्याची पात वापरलेली आहे, त्यासाठी आपण कांदा घालणार नाही, तो स्किप केलेला आहे. जर तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. तर आता आपण यामध्ये लगेच वाटून घेतलेले असे ओबडधोबडच वाटून घ्यायचे आहे. ओबडधोबडच वाटलेले कच्चे टोमॅटो आपल्याला तेलामध्ये असे परतून घ्यायचे. तर ही चटणी बारीक न करता अशी ओबडधोबड वाटलेली चविष्ट लागते. आणि त्याच्यावरतून आपल्याला मेथी घालून घ्यायची आहे. तर ही मेथीची भाजी आपल्याला या कच्च्या टोमॅटोमध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. थोडीशी मेथीची भाजी परतवत आली की लगेच आपल्याला त्यामध्ये कांद्याची पात घालून घ्यायची आहे. भरपूर अशी इथे पण कांद्याची पात वापरलेली आहे, त्यामुळे आपले कच्च्या टोमॅटोची जी चटणी आहे ती अगदी मस्त अशी जबरदस्त अशी लागते. तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी आपल्या इथे कांद्याची पात, मेथीची भाजी आणि कच्चे टोमॅटो छान असे तेलामध्ये फ्राय झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त तोंडाला पाणी सुटेल अशी आपली इथे चटणी बनत आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर नक्कीच अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीची आहे पण चविष्ट आहे. तर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची तुम्ही नक्कीच बनवा आणि कमेंट्समध्ये मला जरूर कळवा की ही कच्च्या टोमॅटोची मेथी कांद्याची पात टाकून कशी झाली चटणी ते. जर तुम्ही पहिल्यांदाच माझा रेसिपीचा व्हिडिओ पाहत असाल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा. म्हणजे काय होईल, मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आता आपण यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आपली इथे हिरवी चटणी बनवून तयार आहे. तर या हे छान अशी परत परत करून घ्यायची आहे तेलामध्ये फक्त 2 मिनिटे आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे हिरवे टोमॅटोची चटणी बनवता वेळेस. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊया. 2 मिनिटाच्या नंतर झाकण काढू. वाफ छान आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपली इथे टोमॅटोची चटणी इथे रेडी आहे. तर सुंदर अशी झालेली आहे. गरमागरम इथे आपली हिरव्या कच्च्या टमाट्याची चटणी इथे तयार आहे. तर ही चटणी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, जबरदस्त अशी लागते. तर बघा मी ही भाजी काढेपर्यंत हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.
तुम्ही माझ्या कच्च्या टोमॅटोच्या चटणीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.